श्री गणेशाय नमः. श्री नर्मदा स्तोत्र वर्णन अध्याय 12वा. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजा, हे वचन ऐकल्यावर सर्व ऋषी खूप प्रसन्न झाले. ते ब्राह्मण हात जोडून श्री नर्मदाची स्तुती करू लागले. पवित्र जलयुक्त श्री नर्मदा तुला नमस्कार असो. मगर वाहन असलेली श्री नर्मदा तुला नमस्कार असो. पाप विमोचना तुला नमस्कार असो. हे सुंदरणना देवी तुला नमस्कार असो. हे पुण्य जलाश्रयी नमस्कार असो. हे शुभदे, विशुद्धा सत्व युक्ता, सुरसिद्धांनी पूजित आणि तीर्थांनी सेवित तुला नमस्कार असो. हे रुद्रा, हे श्री रुद्रांग उत्पन्न श्रेष्ठ देवी तुला नमस्कार असो. हे समुद्रगामिनी वरदाती कल्याणमयी तुला नमस्कार असो. लोकपरलोकी सौख्यदायिनी अनंत जीवाश्रयदाती निर्मळ निष्पाप माते तुला पुन्हा पुन्हा नमस्कार असो. नद्यांमध्ये श्रेष्ठ पापहरिणी करणी, नद्यांमध्ये श्रेष्ठ पापांचे हरण करणारी, विचित्र कर्मयुक्त गंधर्व यक्ष सर्प सेवित सनातनी प्राणीगणांवर दया करणारी हे देवी, तू आम्हा सर्वांचे कल्याण कर. मोठे हत्ती म्हैस रानडुकरांनी सेवित अनेक तरगमालायुक्त देवी, आम्ही सर्व नत आहोत. हे वरदायिनी सुखदायिनी, आम्हाला पाश हे तू आम्हाला पशुपाश बंधनातून अज्ञानातून मुक्त कर. जोपर्यंत जोरदार वायू वेगामुळे उठणाऱ्या तरंगांनी युक्त तुझ्या पवित्र जलांचा स्पर्श होत नाही तोपर्यंत अनेक अशुभ पापबंध मनुष्य नरकात भ्रमण करत राहतो. हे सुंदर कमलाक्षी, अनेक दुःख भयपीडित, अनेक पापवेष्टित, राग द्वेष शोक मोह आदी द्वंद्वयुक्त भरकटलेल्या मनुष्याला तूच गती देतेस. नद्या तुझ्या भेटीने निसंशय परम पवित्र होतात. महात्म्यांनी पूजित अशी तू दुःखाने व्याकुळ जीवांनी अभय देतेस. हे माते, चंद्र सूर्यकिरणांनी स्पर्शित तुझे जल स्पर्श होताच परमपद होते आणि तुझे जल परमपद देतेही. मग तुझ्या पाण्यात डुबणारे पाषाण शिवत्व भाव प्राप्त करतात, यात काय आश्चर्य. हे भगवती, जोपर्यंत महावायूने उसळलेल्या लहरींनी युक्त तुझ्या पवित्र जलाचा आश्रय घेत नाही तोपर्यंत पापपूर्ण शरीरयुक्त दुःखाने व्याकुळ मनुष्य नरकात भटकत राहतो. हे देवी, अर्णाय अनार्य, भिल्ल आणि राक्षस तुझे जलपान करताच घोर भयाने निसंशय मुक्त होतात. यात आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. या दूषित कलियुगात सर्व सरोवर, नद्या सुकतात, परंतु हे देवी, तू सदैव जलपूर्ण दिव्य आकाशगंगे समशोभित आहेस. हे वरदायिनी श्रेष्ठ माते, तुझ्या कृपाप्रसादाने हा काळ आम्ही यथायोग्य घालून तुझ्या सुप्रसादाने श्री शंकराला प्राप्त करावे अशी कृपा आहे. मातेसम तूच माझी रक्षा कर. प्रजांना विना भयंकर असा हा काळ तुझ्या कृपेने आम्ही पार करू. या स्तोत्राचे जे ब्राह्मण आदरपूर्वक पठण करतात आणि जे शांत पुरुष श्रवण करतात ते दिव्यांबरभूषित धर्मयुक्त विमानाने साक्षात श्री शंकराला प्राप्त करतात. जे श्री नर्मदा जलात स्नान करून या स्तोत्राचे नित्य पठण करतात ना, त्यांना अंती ही श्रेष्ठ श्री नर्मदा नदी त्वरित उत्तम विशुद्ध गती देते. जे प्रातःकाळी उठून आणि झोपण्यापूर्वी प्रतिदिन याचे कथन करतात ते पापमुक्त व अंतर्बाह्य निर्मळ होऊन शिवसान्निध्य प्राप्त करतात. हा श्री स्कंद पुराणातील रेवाखंडाच्या पूर्वभागातील श्री नर्मदा स्तोत्र वर्णन नावाचा 12वा अध्याय संपूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.